मंदिराचा कळसाची सावली माणसाच्या घरावर पडायला पाहिजे नाही, पडायला पाहिजे नाही. आणि मा भाऊचं घर कुठे आहे? बरोबर आहे. म्हणजे ज्याईनं कथा घेतली ते इथंच काही सांगून नाही राहणार. मला काही उद्या काय काय सांगा आठवण राहणार नाही, म्हणून आला विषय म्हणून सांगतो. मग यदा कदाचित कोणाचं घर कुठे असो मला तिकडे जायचं नाही. म्हणजे आज माझ्या भाऊचं घर आहे, उद्या कोणाचं महादेवाच्या मंदिराजवळ घर असेल, म्हणजे कोणताही कळस धरा, जरा तुम्ही महादेवाचं मंदिर धरा, हनुमंता धरा, कोणतंही जे कळसाचे कोणताही धरा, महादेव काय असो, विठ्ठल असो, काय देवी असो, कोणताही कोणत्याही मंदिराच्या कळसाची सावली माणसाच्या घरावर पडायला पाहिजे नाही. पण आता पडली तर त्याला काही उपाय आहे समजा, तर त्याला त्याचा ग्रंथ करण्याने सांगितलं, जर यदा कदाचित जर तुमच्या जर असेल तर तुम्ही वर्षातून एक वेळा त्या देवाचा अभिषेक करायला पाहिजे. आणि महादेवाला किंवा कोणताही देव तुमच्या समोर आणायचा, सांगायचं की हा मी अभिषेक याकरता घालत आहे की तुमच्या कळसाची सावली माझ्या घरावर पडते, याच्यापासून होणारे अरिष्ट परिणाम मला याच्यापासून तुम्ही वाचवा. म्हणजे वर्ष तुम्ही जर करत नसाल तर तो अभिषेकाची जी सामुग्री आहे, तुम्ही जर विचार केला, महादेवाचा जर विचार केला, जेवढे लिंग आहे त्याला ज्योतिर्लिंगच म्हणतात. काय म्हणतात? ज्योतिर्लिंग. एरवी शिवालय म्हणजे भगवान परमात्मा जिथं जिथं प्रगट झाले तिथं ज्योतिरूपानच प्रगट झाले, म्हणून महादेवाच्या त्याला काय म्हणतात? महादेवाचे ज्योतिर्लिंग. आता ज्योतिर्लिंग तो का सामान्य आहे का? त्याची तुम्ही काही घरामध्ये ठेवू शकतात काय? मूर्ती होऊ शकते काय? म्हणून महादेवाची मूर्तीची पूजा हे करता येत नाही, त्याची निर्गुण रूपामध्येच पूजा करावी लागते. दक्षाला सत्तावीस मुली होत्या आणि दक्षाने त्या सत्तावीस मुली चंद्राला दिल्या. आता प्रसंग असा आहे, चंद्राला दिला. आता त्या सत्तावीस मुली दिल्या म्हणजे याचा अर्थ तुमच्या साध्या भाषेमध्ये म्हणतो, आता जे नक्षत्र आहे ना ते सत्तावीस नक्षत्र आहे, तेच म्हणजे चंद्रा चंद्राने दिलेल्या पत्न्या, हा त्याचा अर्थ आहे, हा त्याचा प्रेम आहे रोहिणीवर. कशावर? रोहिणीवर. मग आता या सव्वीस आहे समजा, या सव्वीस मुली वडिलाकडे गेल्या दक्षाकडे, बघा तुम्ही आम्हाला साऱ्या बहिणीचे लग्न एकट्या चंद्राशीच लावून दिले, पण चंद्र आम्हाला समान तेनं वागवत नाही. आमची जी बहीण आहे रोहिणी, हिच्यावर विशेष प्रेम करतो आणि आमच्यावर करत नाही. कारण सव्वीस मुलींनी फिर्याद नोंदवली वडिलाकडे की तुम्ही असं करायला पाहिजे नव्हतं, आम्हाला प्रेम चंद्राचं पाहिजे एवढं भेटत नाही. दक्षानं एक दोन वेळा म्हणा समजून चंद्राला सांगितलेलं आहे, कारण तुला दिलेल्या मुली दुसऱ्याने माझ्याच मुली आहे, म्हणून तू प्रत्येकीवर सारखं प्रेम कर. आता काही जरी सांगलं पण चंद्र ऐकायला तयार नाही. चंद्र ऐकायला तयार नाही, दक्षानं पुन्हा समजून सांगितलं तरी सुद्धा चंद्र ऐकण्याकरता दक्षानं शाप दिला, बघ माझ्याच मुली आहे पण तू समानतेनं त्यांना वागणूक देत नाही, जा तुला क्षयरोग होईल. काय दिला? शाप दिला, तुला क्षयरोग होईल. आता हा क्षयरोग होईल म्हणून हा याला उपशाप करण्याकरता या हा ब्रह्मदेवाकडे गेलेला आहे आणि ब्रह्मदेवाने सांगितलं तुला याच्याकरता एकच होईल, हा शाप आहे हा सामान्य माणसाचा नाही, हा दक्षाचा शाप आहे, याच्याकरता तुला महादेवाची तपश्चर्या करावी लागेल. बघा महादेव, मी का नामस्मरणावर का जोर दिला सात दिवस झाले, त्याचं कारण हे झालं. मग चंद्रासारख्याला जर समजा दिलेला शाप मुक्त करण्याकरता शंभर कोटी मृत्युंजय मंत्र महादेवाचा जप केला. किती? शंभर कोटी जो मृत्युंजय मंत्र आहे ना तो जप केला. एवढा जप केल्यानंतर महादेव प्रसन्न झाले. काय मागायचं ते माग. त्यांना सांगितलं माग, त्यांना सांगितलं बघा मला दिलेला शापाला पूर्णपणे ते समाप्त करू शकत नाही. का करू शकत? कारण भगवान म्हणू शकत अरे मी जरी देव असलो पण शाप देणारा तुला सामान्य नाही. म्हणजे याचा अर्थ यातून काय शिकायचं आहे तुम्हाला सांगतो, मी मागेही बोलून गेलो, पुनश्च एक वेळा बोलतो, मंदिर तोड मस्जिद तोड वो तो सिर्फ मुजरा का है, लेकिन किसी का दिल मत तोड वो तो घर खास खुदा का है. म्हणजे तुम्ही जर कोणाचं जर जो मन जर दुखत असाल ना, याच्यासारखं जगामध्ये जर दुसरं कोणतंच पाप नाही. म्हणून कोणाचं मन अजिबात दुखवू नका. स्वतःच एक वेळा दुखवलं ते चालेल, म्हणजे जी निंदा आहे सर्व आत तुम्ही पचवण्याकरता या जगामध्ये सामोरे राहा. का नाही जगाचा देव बाप जरी असला तरी चंद्रानं बाकीच्यांचं मन दुखवलं, एवढंच कारण झालं की मी जरी देव असलो तरी दक्षानं दिलेला शाप आहे, मी हा पूर्णपणे नाहीसा करू शकत नाही, फक्त तुला झालेला आजार कमी करू शकतो. उदाहरणार्थ तुम्हाला डॉक्टर डॉक्टर बीपी शुगरच्या गोळ्या देते, कोणत्याच गोळीनं बीपी शुगर बसवत नाही, फक्त शब्द वापरला कंट्रोल. काय शब्द वापरला? बरोबर आहे की नाही? हा, म्हणजे तो तसं तसं दक्षानं सांगितलं, म्हणजे दक्षाने हा शाप दिला ना तेव्हा भगवान बोलू शकता तो दिलेला शाप सामान्य नाही, दक्षाने दिला दिलेला शाप फक्त तुझा काहीतरी कंट्रोल केला, म्हणजे तो जो क्षय रोग आहे तो कंट्रोल केल्या जाईल, एवढाच माझ्याच्यानं होईल. म्हणून दादा जर तुम्हाला सांगतो, बरं त्याचं गणित बघा कुठे, आता विज्ञान लावून बोलतो तुम्हाला, विज्ञानवादी लोकांना पटायला पाहिजे की हे पुराण आमच्या अगोदरपासून कसे या विज्ञानाशी निगडीत आहे. हात जरी शाप जरी असला, महादेवाने सांगितलं मी काही पंधरा दिवस तुझा क्षयरोग कमी करतो आणि पंधरा दिवस हा तुझा क्षयरोग वाढू शकतो.
बरोबर आहे. पंधरा दिवस कमी, पंधरा दिवस वाढली. आता समुद्राचं आणि थोडंसं जर विज्ञान जर विचार जर केला, समुद्राचं पाणी आणि चंद्र यांचं थोडंसं जवळचं विज्ञानाच्या भाषेमध्ये जवळचं नातं आहे. समुद्राला भरती ओटी जी येते ती चंद्रामुळेच येते. कोणामुळे? चंद्रामुळेच. त्या प्रसंगात चारही मुलं त्या महादेवाची उपासना करण्याकरता बसलेले आहे. पण सुषेण नावाचा दादा तुम्हाला सांगतो राक्षस आहे. त्यानं विचार केला, पूजा माझी करत नाही आणि माझी पूजाऐवजी महादेवाची पूजा करता. तो तिथं आलेला आहे. हे चारही ब्राह्मण पुत्र आराधना म्हणजे पूजा महादेवाची करण्याकरता बसलेला आहे. आता यांना हातात तलवार आणा आणावी आणि या चारही जणांना एकाच वेळी संपून टाकावं संपून टाकावं. पण तेवढ्यामध्ये दादा महाकालेश्वर भगवान तिथं ज्योतिर्मय रूपानं म्हणजे कोणता भगवान वाटते तो प्रगट झाले आणि दादा त्याला राक्षसाला दुसऱ्या राक्षसाला ठार मारलेलं आहे. आता ही चारही ब्राह्मणपुत्र आहे ते दादा सांगितलं की भगवान परमात्मा तुम्ही इथंच राहा, इथंच राहा, आमच्यावर आलेला काल तुम्ही परतून लावलेला आहे. म्हणून त्याच महादेवाचं नाव पडलं महाकाल. बरोबर, सब देवन के बाबा महादेव, पण महाकाल, बरोबर ना? महादेवाचे भक्त का तुम्ही, बरोबर आहे की नाही? ते झाले महादेव. एवढंच नाही, आता ओंकारेश्वराकडे गेला, ओंकारेश्वर कसं तयार झाला? एक दिवस नारद मुनी फिरता फिरता फिरून गेलेला आहे, विंध्य पर्वतावर गेलेला आहे. आणि नारद जिथं गेले ना दादा, ध्यानात द्या, नारद ज्यांच्या, कारण ग्रंथामध्ये नारदाला तुम्ही काही आगळं वेगळं स्थान दिलं, पण ग्रंथकर्त्यांनी नारदाला सांगितलं, लक्षात घे, मी त्रिभुवनात फिरणार आहे, मला माहीत आहे मेरू पर्वतासारखा सर्वात मोठा पर्वत कोणताच नाही. कोणाला म्हणतो? विंध्य पर्वत आहे. आणि तुम्हाला आम्हाला काय वाटते, शेजारचा जर समजा श्रीमंत झाला म्हणजे तू निघ, इथून निघाला म्हणजे सरळ कुठे तुला लंकेतच जावं लागेल, तुला कुठे काही करता येणार नाही. हे सारे देवाच्या लीला आहे. तयार झाला रावण. रावण तयार झाला. रावणांना त्याने विचारलं, अरे बाळा मला लघुशंका आली, एक काम कर, हे आत्मलिंग आहे ना, हे मी तुझ्याजवळ ठेवतो आणि तू लघुशंका फक्त खाली ठेवू नको. तो पण तर आहे. आता तो होता गुरा किती लीला आहे देवाची, ठीक आहे. तो म्हणतो बा लघुशंका, लघुशंका किती वेळ करसान? त्याची आता उजळ, तो लहान मुलगा, त्याची उजळणी पाठ आहे. लोक म्हणते लहान पोरं तो लपंडाव करता, एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ दहा, आणि शंभर लोक म्हणण्याचं असलं की एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ दहा चाळीस पन्नास शंभर.
लहान पोरायचं त्याची उजळणी, आता लहान त्याची उजळणी, तो तेव्हा मी उजळणी म्हणेपर्यंत तुम्ही जर लघुशंका करून जर आले तर मी तुम्हाला मी तोपर्यंत उचलतो, कारण माझी शक्ती लहान आहे, पण मी उचलण्यात तयार आहे. आता ही देवाची लीला आहे. हा बघा दा, तुम्ही मुद्दा कसा आहे, रावणानं आत्मलिंग गुराख्याच्या जवळ दिलेलं आहे आणि हा लघुशंकेला बसला. बरं किती मिनिटं बसला असेल तुमच्या आत्मलिंग ठेवलं, पण पुन्हा ते आत्मलिंग रावणाच्यानं सुद्धा उचलल्या गेलं नाही दादा, त्याचं जरा तिथं लिंग तयार झालेलं आहे. अशा अनेक दादा कथा आपल्याला बोलता येईल दादा, बरोबर आहे. एवढंच नाही, तुला एकशे एक प्रदक्षिणा या ब्रह्मगिरी पर्वताला लावावं लागेल, पण शिवाचं पूजन करताना तुला त्या पूजनामध्ये गंगेचं पाणी असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून मी मागेही बोलून गेलो, गंगेचं पाणी जर तुमच्या घरी आहे तर साक्षात विष्णू भगवान परमात्मा तुमच्या घरी आहे, आणि तुमच्या घरी जर नर्मदेचं पाणी आहे ना तर साक्षात नर्मदेश्वर भगवान तुमच्या घरी हजर आहे. म्हणून दोन पाणी असू द्या, आणि नसेल दोन पाणी तर तुम्ही साधं एकदम साधं पाणी सांगतो, चंद्रभागेचं पाणी तरी मायबापो घरात असू द्या. किती लोकांच्या घरी चंद्रभागेचं पाणी नाही, हातवर करा बरं. अंजा आता महाराष्ट्रात राहतो ना, पण आपल्याला आपलं असं झालं ना, आपलं आपल्याला सुचून नाही राहिलं ना, आपण दुसऱ्याचं घेऊन राहिलो. सामान्य नाही चंद्रभागा, ध्यानात धरा तुम्ही. हा, चंद्रभागेचं पाणी प्रत्येकाच्या घरात पाहिजे सज्जन, ध्यानात धरा. आता नसेल तर कोणाकोण बोलवून घेतो दादा. बघा पुढे पुढे चला आता.